Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राज्यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं सत्ताधारी महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा खल सुरू आहे. याच धर्तीवर पिंपरी चिंचवडमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना कामाला लागा अशा सूचना पक्षश्रेष्ठींनी दिल्या असून उमेदवारांची निश्चिती जवळपास फायनल झाली आहे. यामुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लढवले जात आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाची मोठी ताकद आहे. किंबहुना खासदार अमोल कोल्हे यांचा प्रभाव असलेल्या शहरात तुतारी या चिन्हावर लढण्यासाठी इच्छुकांची संख्या मोठी आहे. महायुतीमधील विद्यमान आमदारांमुळे उमेदवारीबाबत स्पेस मिळणार नाही. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गट किंवा महायुतीमधून बंडखोरी करत महाविकास आघाडी किंबहुना शरद पवार गटाकडून निवडणूक लढवण्यासाठी काही नेत्यांनी देव पाण्यात ठेवले. पण संघर्षाच्या काळात जे सोबत राहिले त्यांनाच संधी असं सूत्र दस्तूर खुद्द शरद पवार यांनी ठेवले. शहराच्या राजकारणातील हॉटसीट असलेल्या चिंचवड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष तुषार कामठे यांनी मोठी तयारी केली आहे. मतदारसंघात वाढदिवसाच्या निमित्तानं भावी आमदार असे फ्लेक्स लावलेत. मात्र पक्षाच्या संघर्षाच्या काळात दिलेली साथ आणि घटनेची संघटनात्मक काळ जबाबदारी याचं फलित म्हणून तुषार कामठे यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान चिंचवड मतदारसंघातून तुषार कामठे यांना चिंचवडमधून उमेदवारी निश्चित झाल्यास त्यांच्या राजकीय सहकारी माजी नगरसेविका सुलक्षणा शिलवंत यांना पिंपरीतील उमेदवारीवर कॉम्प्रोमाइज करावं लागणार आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पिंपरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.